श्री स्वामी समर्थ maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण राजमा बनवणार आहोत. एक वाटी राजमा शिजवून घेतला आहे. रात्री भिजत घालायचा, सकाळी कुकरला शिजवून घ्यायचा. राजमा बनवण्यासाठी साहित्य: कांदा लसूण मसाला, धना पावडर, कस्तुरी मेथी, जिरी, किचन किंग मसाला, गोडा मसाला, हळद, मीठ. वाटणासाठी साहित्य: बडीशेप घेतली आहे, जिरी, खोबरं, लसूण, कांदा. कांदा असा चिरून घ्यायचा, गॅसवर असा भाजून घ्यायचा. कांदा असा भाजून घ्यायचा. कांदा भाजत आले की लसूण टाकायचा त्याच्यात. लसूण भाजल्यानंतर खोबरं टाकून घ्यायचं त्यामध्ये. खोबरंही भाजून घ्यायचं. तेल गरम झालं आहे, जिरी टाकून घ्यायची, हळद टाकून घ्यायची,
सर्व भाजून झालं आहे, गार पडले की वाटून घ्यायचं.
कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, किचन किंग मसाला टाकून घ्यायचा, गरम मसाला टाकून घ्यायचा, धना पावडर टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं, कढीपत्ता टाकून घ्यायचा, वाटण टाकून घ्यायचं. वाटण परतलं आहे, राजमा टाकून घ्यायचा त्यामध्ये.
हलवून घ्यायचं. गरम पाणी टाकून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. शिजवतानाच मीठ टाकून घ्यायचं राजमामध्ये. आता थोडंसं मीठ टाकायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची. हलवून घ्यायचं. राजमा तयार झाला आहे. राजमा तयार झाला आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.